हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची बाही काढता येणार आहे. आणि एक कमेंट्स आली होती आपल्याला की बाही बाहीचं माप कसं काढायचं, बाही रुंदी कशी घ्यायची, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आता अगोदर आपण हे अस्तर कट करून घेतलेलं आहे परफेक्ट. तर आपण हे अगोदर अस्तर कट करून घेऊया, म्हणजे ब्लाऊज कट करून घेऊया अस्तर टाकून. तर पाहू शकता, आणि कमी ब्लाऊज पीसमध्ये आपण अस्तर म्हणजे आपलं ब्लाऊज कसं बसवायचं एकदम परफेक्ट ते आता आपण पाहूया. टाकून पाहायचं, जिथं बसेल व्यवस्थित तिथं टाकायचं. तर आपण हे प्रयत्न करत आहोत टाकायचं म्हणजे ब्लाऊज बसवायचा, पण हे या प्रकारे काही बसत नाही, त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला म्हणजे हे बदलावं लागणार आहे. तर पाहू शकता, आता आपण या या साईडने आपण ही फ्रंट टाकूया, म्हणजे आपलं बरोबर बसेल आणि आपल्याला बाहीला जो कपडा उरतो तो परफेक्ट उरतो. तर या प्रकारे आपल्याला सगळं टाकून पाहायचं आहे कटोरी बसती की नाही. आणि कटोरी नेहमी क्रॉसच आली पाहिजे तरच ब्लाऊजची कटोरी चांगली बसती, नाही तर कुठंतरी चोळ मारल्यासारखं, वडल्यासारखं होतं किंवा दबल्यासारखं होतं. तर या प्रकारे तुम्हाला कटोरी टाकून घ्यायची आहे परफेक्ट. आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपण बाही काढणार आहोत. तर कमेंट्सनुसार त्यांना बाहीचं माप आपण व्यवस्थित असं, आणि हा व्हिडिओ पाहिल्यावर कोणत्याही ब्लाऊजच्या मापाची तुम्हाला बाही काढता येणार आहे. आणि कमी अस्तरमध्ये कमी ब्लाऊजमध्ये ब्लाऊज कसं बसवायचं ते आपण हे परफेक्ट एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला एकदम ॲक्युरेट माप आणि कमी ब्लाऊज पीस आहे तरीसुद्धा आपण ब्लाऊज व्यवस्थित बसवायचं, कारण जिथं व्यवस्थित बसेल तिथंच कमी कपड्यामध्ये आपल्याला टाकून पाहायचं आणि कट करायचं. तर या प्रकारे आपण हे फ्रंटसुद्धा आपण कट करून घेतलेलं आहे. आता आपण बाहीचं माप काढून घेऊया. तर हे पाहू शकता आपला एवढा कपडा उरलेला आहे आणि यामध्ये आपल्याला बाही कट करायची आहे. एकदम असं व्यवस्थित हे म्हणजे साफसूफ करून घ्यायचं, म्हणजे कुठं चोळ वगैरे येणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे या प्रकारे. आणि आता आपण ब्लाऊज घ्यायचं. आता याप्रमाणे जर तुम्ही बाही काढली तर किती छोटं मोठं असो कसंही असो तर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची बाही काढता येणार आहे. किती मोठा असो किती छोटा असो हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे माप आहे आणि या पाप मापानुसारच आपण ही बाही काढणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बाहीची लांबी घेऊया, किती आहे ते चेक करायचं. तर बाहीची लांबी पावणे आठ आहे.
आता ही आपण दुम्मड करून घ्यायची, म्हणजे डबल करून घ्यायचं. बाही ही कपडा आहे तो डबल करून घ्यायचा आणि जुन्या ब्लाऊजची बाही उलटी करून घ्यायची. म्हणजे तुम्हाला कोणतंही माप असेल एकदम परफेक्ट. आता ही बाही तुम्हाला कोणत्या मापाच्या ब ब्लाऊजची बाही तुम्हाला कट करता येणार आहे. तर आपण हे काय करून घेतलं आहे, हे डबल करून घेतलं आणि आता पाहिलं आपलं बाही बसते की नाही. तर आता आपल्याला थोडंसं अजून सरकून घ्यायचं आहे, म्हणजे कमी कपड्यामध्ये आपण ट्राय करतोय बसवायचा. तर या प्रकारे पुन्हा एकदा आपण मोजून घेऊया माप करेक्ट येते का कसं पाहूया. तर पाहू शकता तेवढा आपला जॉईंट येणार आहे पाठीमागून आणि तो जॉईंट जॉईंट जास्त दिसत नाही, कारण आपण ते आणि समज तुम्हाला जॉईंट नको असेल तर तुम्ही ही बाही एकावर एक टाकायची आणि तेवढा जॉईंट येतोय तुमचा किती, दोन्ही साईडला जर टाकायचं म्हटलं तर दीड दीड इंचाचा तुमचा जॉईंट येणार आहे आणि तो आतमधूनच जातो, पण मी एकाच साईडने टाकणार आहे. तर पाहू शकता या प्रकारे टाकून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवले. तर कसं करायचं ती बाहीची लांबी आपल्या आलेल्या बाहीच्या लांबीमध्ये तुम्हाला एक इंच ॲड करायचं आणि बाही लांबी टाकून द्यायची. आता या ठिकाणी तुम्हाला साडेतीनचा उतार द्यायचा आहे. आपण ही अशी रेष मारून घेतली तुम्हाला समजण्यासाठी आणि याप्रमाणे आकार द्यायचा आहे. तर कोणतीही बाही, हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कोणत्याही बाहीचं माप म्हणजे परफेक्ट बाही कट करता येणार आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आणि सगळ्याला समजेल. कितीही नवीन असाल तरीही तुम्हाला या बाहीची कोणत्याही बाहीची कटिंग करता येणार आहे हा व्हिडिओ पाहून. आणि कमी अस्तरमध्ये कमी कपड्यामध्ये आपण हे ब्लाऊज बसवलेलं आहे परफेक्ट. तर तुमचं किती मोठं हे बेचाळीस साईजचं ब्लाऊज आहे तरी आपलं परफेक्ट आपण ही बाही वगैरे बसवलेली आहे. आणि एक किती इंचाचा दोन ते ती अडीच इंचाचा आपला जॉईंट येत आहे. आता आपण क्रॉसपट्टी काढून घेऊया. अगोदर ब बघायचं कोणत्या साईडला बसते, जिथं बसल तिथंच परफेक्ट काढायची. आता इथं बसत नाही, आपला कपडा कमी पडतोय. आता आपण या ठिकाणी क्रॉसपट्टी काढून या घेऊया आणि हा जो साईडचा कपडा आहे तो आपण त्याच्या गळ्याला वापरणार आहोत. म्हणजे ब्लाऊज आपलं कमी जरी कपडा असला तरी ब्लाऊज आपण परफेक्ट बसवलेला आहे. आणि हे बघा कमी जास्त असेल तर आपले ह्या, कारण आपली परफेक्ट कटिंग आहे अस्तरवर केलेली, त्याच्यामुळं जे खालचा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो मी जास्त जास्त सोडलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.